मी जास्ती अवखळ, थोडा खट्याळ असा आहे. त्यामुळे काय आहे, जी एकंदर जी काय मजा आहे ना ती मी जास्ती करत असतो. हे मला साथ देतात सगळे. वास्तविक ही बाई, या बाईबरोबर लवसीन करून दाखवणं म्हणजे किती कठीण आहे हे बघणाऱ्याला पण जाणवतं.
फार गोड. एका वयात आल्यानंतर जेव्हा पार्टनर आपला गेला आहे आणि कुठेतरी एक साथ संगत मैत्री, मन मोकळं करायला कुठेतरी एक माणूस लागतं आणि हे निखळ असतं, म्हणजे याच्यात बाकी काही नाही, पण एक साथ हवी असते, एक संगत हवी असते, मैत्रीचं नातं हवं असतं आणि ते कुठेतरी एकत्र येण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात काही वितुष्ट होतं, आमच्यात काही भांडण होतात, घरच्या लोकांपासून लपवून ठेवायचं का त्यांना सांगायचं, ह्या सगळ्या संभ्रमात आम्ही अडकलेले एक जोडपं आहे. मैत्रीच्या पलीकडे जायचं का नाही वगैरे असं. ते त्यातली माझी थोडीशी खट्याळ, थोडी मिश्किल, थोडी गोड, थोडी अवघड होणारी सिच्युएशन प्रमाणे, त्यामुळे भांडे आपटते, हातातनं सुटतात, भांबावलेली अशी भूमिका आहे माझी.
सुधा मावशीचा फोन आल्यामुळे.
याचं नाव सुदामाशीच करून टाकलं. अच्छा.
मी काय, अरे काय चाल इकडं आहे बरं, मी उगाच का असं करतोय?
भूमिका आणि तुम तुम्हाला माईक आहे.
हां काय म्हण, काय काय
भूमिका, तुमच्या भूमिकेविषयी.
हां हे म्हणे थोडे खट्याळ, थोडं हे, थोडं थोडे, थोडी अवखळ. मी जास्ती अवखळ, थोडा खट्याळ असा आहे. त्यामुळे काय आहे, जी एकंदर जी काय मजा आहे ना ती मी जास्ती करत असतो. हे मला साथ देतात सगळे. वास्तविक ही बाई, या बाईबरोबर लवसीन करून दाखवणं म्हणजे किती कठीण आहे हे बघणाऱ्याला पण जाणवतं.
नाही हा.
पण बाई चुकून आर्टिस्ट चांगले असल्यामुळे ते चांगल्याप्रमाणे करून जातात, त्यावेळी माझे सीन पण काही चांगले होतात. एक अवखळ भूमिका आहे खरं म्हणजे. काय आहे, त्याचा आणि तिचं प्रेम आहे, पण ते तो प्रेम सारखा जास्ती दाखवण्याचा तोच प्रयत्न करतो. ही बाई असल्यामुळे थोडीशी अंतर्मुख असते, ही जास्ती बोलत नसते. तर हा काय तो जर जर गोंधळ घालतो तर हाच घालत असतो आणि काही नाही. अशी थ्रू आउट फिल्म हा गोंधळच घालत असतो आणि बाकीचे त्याला पूरक आहेत लोक सगळे.
अ, माझी भूमिका म्हणजे अ, वंदना मावशीच्या सुनीलची भूमिका आहे. अ, सुनील बर्वे माझा नवरा, वंदना मावशीचा मुलगा. अ, त्याचा अजून एक भाऊ धाकटा पुष्कराज चिरपुटकर आहे आणि आमचा मुलगा, माझा आणि सुनीलचा मुलगा इज ओंकार. सो सध्या तरी एवढंच, बाकी पडद्यावर. <laughs>